तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. आणि आज आपल्याबरोबर पिंपरी चिंचवडमधले दिघी रोडचे राज गवस म्हणून सर आलेले आहेत. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर काय किस्सा घडला होता तुमच्याबरोबर आणि तुमचा परिचय काय?
नमस्कार, माझं नाव राज गवस आहे. मी आपल्या पिंपरी चिंचवड दिघी साईडला राहतो. तर पहिला तुम्हाला धन्यवाद बोलू इच्छितो, कारण की मी पहिल्यांदा पण एका यूट्यूबरकडे गेलतो, त्याला पूर्ण किस्से पण सांगितले, पण त्यांनी माझं ते इंट्रोडक्शन दिलं नाही. जेव्हा मी मिस्ट्री टॉकला आपला मेसेज केला पहिलाच, तर विदिन सेकंदामध्ये मला रिप्लाय आला. त्याबद्दल मी खूप धन्यवाद बोलतो तुम्हाला. आणि त्याचसोबत तुम्ही मोहिते दादासाहेब, तुम्ही मला फोन नंबरवर मेसेज पण केला, पिंग केले, त्याच्यात आपलं पण बोलणं आलं, सगळ्या गोष्टी आल्या आणि दिवस पण ठरला, त्याबद्दल खरंच खरंच धन्यवाद. आणि विषय असा आहे, माझा जो किस्सा झाला आहे तो डेक्कन ते आपल्या संगमवाडी बीचच्याच साईडला झालेला आहे. तर विषय असा होता, 2018-19ची गोष्ट आहे, नवरात्री. आणि नवरात्रीमध्ये कसं असतं आता माहिती आहे का, आमच्या आई आणि आप्पांनी सांगितलेलं आहे, नवरात्रीमध्ये देवी जागृत असतात, सगळे देव झोपलेले असतात, हे तुम्ही पण ऐकलं असेल.
बरोबर, नक्की. ते तर आपल्या घरात लहानपणापासूनच सांगतात.
आणि आम्ही कसं देवीचे उपवास करतो, 9-9 दिवस आम्हाला सगळे उपवास असतात. तर असाच एक किस्सा आहे ज्याच्यामध्ये माझी जी मानलेली बहीण आहे ती माझी एक होती गर्लफ्रेंड एक्स, ती, त्याच्यानंतरून माझे 3 मित्र आणि त्याची एक गर्लफ्रेंड, असे टोटल आम्ही 9 जणं, सॉरी 7 जणं 3 बाईकवर निघालेलो. आमचा विषय चालला की आता नवरात्री आहे, आपण लय खूप दिवसांनी, आम्ही जुने मित्र शाळेतले. तर विषय असा निघाला की आम्ही भेटलो तिथं दिघीमध्येच, नवरात्रीला दांडिया होतात, दांडियामध्ये आम्ही तिथं गेलो, सगळेजण भेटलो, दांडिया खेळायला. रात्रीचे काहीतरी 11:30 वाजलेले, दांडिया संपत आलते. मग आम्ही विचार केला, एवढ्या दिवसांनी भेटलोय तर चला आपण कुठं तर बाहेर फिरायला जाऊ. बाहेर फिरायला जायचा विषय निघाला तर आम्ही विचार करत होतो कुठे जायचं कुठे जायचं, नवरात्री आहे, सगळेजणचा विषय झाला नवरात्री तर आपण देवीलाच जाऊ. आम्ही घेतलं देवीचं नाव चतुर्शिंगी.
अच्छा, आपल्या सिम्बोसिस कॉलेजच्या इथं?
नाही, आपलं ह्याचं मॉडर्न कॉलेज.
हो तेच ना, सेनापती बापट रोडचं, सिम्बोसिस कॉलेजच्या अलीकडचं, युनिव्हर्सिटीच्या इथलं.
Yes right. तर आम्ही देवीचं नाव घेतलं, आम्ही म्हटलं चला चतुर्शिंगीला. सगळ्यांनी 3 गाड्या कमी पडलेल्या, आम्ही त्रिप्सी दोन गाडीवर त्रिप्सी गेलो आणि एका गाडीवर ते कपल्स होते. तर माझी मानलेली बहीण माझ्यासोबत बसलेली, माझी गर्लफ्रेंड माझ्या पाठीवर बसलेली, एक्स गर्लफ्रेंड माझ्या पाठीवर बसलेली, आणि बाकीचे तिघं जणं आणि ते दोघं कपल्स एका गाडीवर निघालो आम्ही. आम्ही त्या रोडनी, आमचा जो रोड फिक्स झाला होता त्या रोडनी गेलो. जेव्हा त्या रोडनी क्रॉस झालो आम्ही, तेव्हा आम्हाला काही जाणवलं नाही, काहीही झालं.
पण किती वाजता गेलते तुम्ही रात्री?
तेव्हा रात्रीचे वाजले असन 11:30, 12, मॅक्सिमम 12:15, त्याच्या व्यतिरिक्त वाजले नव्हते. आम्ही तो रस्ता क्रॉस केला, पुढे गेलो, चतुर्शिंगी आली, व्यवस्थित सगळं चाललं, सगळं गप्पा गोष्टी. आणि रात्रीची वेळ, आणि देवी म्हटलं, देवीचं दर्शन झालं, भरपूर भरपूर त्यांचे एवढे भक्त होते की विचारू नका. आणि पूर्ण गर्दी होती. आम्ही आमच्या गाड्या पार्किंग केल्या, मस्तपैकी देवीचं पाया पडलो. तिथं तृतीयपंथी असतात, त्यांना त्यांच्याकडून ओवानी वेणी सगळं दिल्या बिल्या आणि वरती निघालो आम्ही. गप्पा गोष्टी करत करत निघालो वरती. तर ती जी माझ्या बहिणीचा भाऊ आहे, तिची जी गर्लफ्रेंड आहे ती होती. तर ती अचानक म्हणायला लागली बरं का, अचानक म्हणायला लागली की दादा मला यायचंच नाही वरती. म्हटलं का गं, काय झालं? नाही यायचं मला वरती. म्हणलं आता हिला काय झालं? आणि तिला ॲक्च्युअलमध्ये होता एक दम्याचा त्रास आणि ती इनहेलर घ्यायची. तर ते इनहेलरसोबत होतं, तरी तिला थोडासा त्रास व्हायला लागला. आम्हाला वाटलं नॉर्मल असेल, थोडं BP शुगर बिगर थोडी कमी जास्त झाली असेल, म्हणजे जाऊया आपण. तिला विचारलं, ती म्हणाली ठीक आहे, तू काही विषय नको, तू इथंच बस. तेव्हापर्यंत आम्हाला काहीही विषय समजला नव्हताच, काय झालं काय नाही. ठीक आहे म्हटलं जाऊया आता. आम्ही आमचे निघालो. तिचा बॉयफ्रेंड तिच्यासोबत थांबलेला, मी, माझी बहीण, माझी एक्स आणि ते निघतो, टोटल 6 जण वरती गेलो. चांगलं देवीचं प्रसन्न दर्शन झालं, मुखदर्शन झालं, प्रसन्न दर्शन झालं, आरती घेतली, आम्ही उठून आलो. मग ते आम्हाला खाली भेटले, आम्ही थोडंसं नाश्ता पाणी केलं तिथं, म्हटलं आता चला घरी. तर विषय असा झाला की रात्रीची वेळ, ती बॅचलर राहायची, पुण्यामध्येच बॅचलर राहायची. तर तिने तिच्या मैत्रिणीला कॉल केला की बाळा मी येऊ का नको? मग ती काय म्हटली की नको, एवढी रात्र आली, ओनर आमचा ओरडन, कशाला येतात तुम्ही एवढ्या रात्रीचं, जायचंच कशाला तू. ठीक आहे म्हटलं. त्याच्यानंतर मग तिला म्हटलं की आता हिचं काय करायचं नेमकं. मग हिला म्हटलं की काय करू काय करू. तिचीच मावशी का काका इथं पुण्यामध्ये राहतो, त्यांना पण फोन केला. ते म्हटलं नाही नाही अलाउड नाही. आणि त्या पोरीचं एवढं वाईट होतं ना दादा की तिचे आईवडील नव्हते. तिचे आईवडील नव्हते तर आम्हाला थोडंसं वाईट वाटलं त्यावेळेस. तर त्यामुळं काय आलं, आम्ही विचार केला की ठीक आहे बाबा. मग तिचा जो बॉयफ्रेंड होता त्यांनी घरी फोन लावला. मग अचानक असं रात्रीचं एवढ्या रात्री कोणी कोणाच्या घरी घेत नाही ना कोणत्या.
बरोबर. हो.
तर मी विषय असा झाला की त्यांनी पण म्हटलं की नाही नाही एवढ्या रात्री कोणत्या पोरीला आणायचं नाही. ठीक आहे म्हटलं, चालेल, काही विषय नाही, नाही आणत. मग आम्ही विचार केला की तिचे मामा लोणावळा राहायचे. लोणावळा रात्रीचे किती वाजलेले तेव्हा 1-1:30 वाजला. दर्शन बिर्शन होऊन आम्हाला 1:30-2 वाजलेले. एक्झॅक्ट टाईम सांगता नाही येणार, 1:30-2 वाजलेले, भरपूर अशा गोष्ट आहे. तर आम्ही निघालो. मग म्हटलं ठीक आहे. आणि विषय असा झाला, आपण जिथं थांबलो आहे हे पिंपळे गुरव, ठीक आहे. आणि विषय असा आहे की जिथं आम्ही गेलो ट्रेन पकडायला, तो होता कासरवाडी,
म्हणजे जवळच एकदम.
एकदम जवळ कासरवाडीच्या रेल्वे स्टेशनला. आम्ही गेलो सगळे आतमध्ये, म्हटलं जी लोकल येईल तिने ती निघून जाईल, मग आम्ही आमच्या रस्त्याला निघून जाईल. रात्रीचे वाजले 2:30, 2. म्हटलं ठीक आहे. आम्ही गाड्या लावल्या बाहेर, इथं आतमध्ये नेलं. आणि भरपूर असं मी भरपूर ऐकतो पण, सगळीकडून ऐकलं पण आहे, रेल्वे स्टेशनला भरपूर गोष्टी होतात. असं पण नाही की एक ब्रॉडकास्ट पण होता, याच्यामध्ये मी कंटिन्यू ऐकलं रेल्वे स्टेशनला अशा गोष्टी होतातच. आणि तेच झालं. ती पोरगी बसली आणि मी आमचे मारुतीवाल्याचा सगळ्यात मोठा भक्त आहे की त्यांच्या कृपाने आज आम्ही खूप चांगले. तर विषय असा आला, आम्ही तिथं बसलो, आम्ही आमच्या इकडे तिकडच्या गप्पा चालू होत्या, फोटो काढणं चालू होतं, हे चालू होतं. ती पोरगी बॉयफ्रेंडच्या बसून माझ्या ताईकडे गेली आणि ती म्हणायला लागली, ताई मला खूप त्रास होतोय बरं का, ताई मला खूप त्रास होतोय, मला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय. तर म्हटलं ठीक आहे, श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय, इनहेलर घे. इनहेलर घेतलं तरी तिला त्रास व्हायला लागला. आणि तिने जो आवाज काढायला सुरुवात केला, एकेकाची लिटरली तिथं फाटून गेली. हा असा भयंकर आवाज. म्हटलं बसल्या बसल्या ती उडक्या मारायला लागली, उड्या मारायला लागली, जसं अंगात कोणतरी शिरतं अशी उड्या मारायला लागली. आमच्या ताईला थोडासा भास झाला, काहीतरी विषय आहे. आणि विषय असा झाला की म्हणतात, मी असं नाही म्हणत की वैज्ञान खोटं आहे खरं आहे, मी नाही म्हणत, वैज्ञान पण खरं असतं आणि बाकीच्या अध्यात्म पण खूप खरं आहे.
अध्यात्म पण.
आणि तिथं एक जाणून बुजून कसा अचानक तो डॉक्टर आला. डॉक्टरने त्याची
पण डॉक्टर कसा काय आला, बोलवलं का तुम्ही?
नाही नाही आम्ही बोलवलं नाही, त्याची बहुतेक लोकल होती, ती लोकल इकडं क्रॉस झाली, तो तिकडून असा क्रॉस करून आला. आम्ही तिला समजावतोय, बाळा श्वास घे, हळूहळू श्वास घे, आम्ही वारा घालतोय तिला, हे करतो, तिला काय त्रास कमी होईना. तो डॉक्टर आला, त्यांनी नस चेक केली, अचानक आला, काय आलं बाळा विचारलं, म्हणलं काय ना त्याला त्रास व्हायला, श्वास घ्यायला असं तसं. म्हणलं हिला काय त्रास आहे, म्हणलं थोडा दम्याचा त्रास आहे, इनहेलर घेतलंय तिने. म्हणलं ठीक आहे बघतो मी, मी पण डॉक्टर आहे. देवाकृपाने तो आला, फ्रीमध्ये मदत करून दिली. त्यांनी हात चेक केला, टेलेस्कोपने चेक केलं, म्हटलं की अरे हिची शुगर वाढली आहे. मग तिला तिने त्याच्या बाटलीमध्ये, आपल्या त्याच्या बॅगेमध्ये असतंच ग्लुकोज असतं, हे असतं, ते घेऊन तिला दिलं, ते पाजलं आणि तो निघून गेला. थोडा 5-10 मिनिटासाठी ती शांत झाली बरं का, फक्त 5-10 मिनिटं शांत झाली. त्याच्यानंतरून परत सेम, भाई काय विषय हो. मग तिला विचारलं की बाबा काय असा का त्रास होतो, मग तिने म्हटलं की तू शांत बस,
तू शांत बस, तू शांत बस
डायरेक्ट आवाजच चेंज.
डायरेक्ट आवाज, तू शांत बस.
रे, शांत बस.
आणि परत तिचा सेम, त्याच्यानंतर तो आवाज नाही आला, हुतक्या यायला सुरुवात झाली, हा हा. आणि माझं कसं, मी ढोलताशा पथकामध्ये आणि माझ्या गळ्यामध्ये छोटीशी रुद्राक्षाची माळ असायची. तिकडून माझ्या ताईनी हनुमान चालीसा चालू केली.
तर ती अशी तापायला लागली, तिचे हात लाल, गोरी होती, ऊन पण नव्हतं, अंधार होता पूर्ण. रात्रीचे 2, 2:30 3 वाजले, अख्खे लाल हात झाले तिचे, अख्खे लाल. आणि तिला असा हात लावला की चटका लागतो, एवढा चटका की जसं उकळतं पाण्यावर लागलं तसा असा हात लावला का चटका लावून पाठीवर घेतो, तसं मी तिला हात लावून चटका लागला,
म्हणजे पूर्ण फणफणली आहे.
पूर्ण तापाने फन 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 फन. म्हणलं आता काय करायचं. तर ती हनुमान चालीसा म्हणत होती, ती म्हटली मला अजून त्रास होतोय, तू आधी ती आधी बंद कर, आधी बंद कर म्हणत होती. नाही नाही होईल नीट, होईल नीट, कसं काय, डायरेक्ट तिला ओरडायला लागली. म्हटलं तू पहिलं बंद कर, हनुमान चालीसा बोलायचंच बंद कर, नाही बोलायचं, डायरेक्ट बोलायला लागली. आवाज तिचा नॉर्मल होता त्यावेळेस, नॉर्मल. जेव्हा ती मला बोलली का तू शांत बस, तेव्हा आवाज चेंज झाला होता. आणि तेव्हा होतं म्हटलं हिचा नॉर्मल कसा काय आवाज. मग मी काय केलं, ती माळ काढली माझी, देवाचं नाव घेतलं आणि त्या गळ्यात टाकली. त्या गळ्यात टाकली तसे तिला लागायला लागला चटके त्या माळीचे. ती म्हणायला लागली काढ हे, काय घातलं माझ्या गळ्यात, काय घातलं तू, काढ हे काढ. तू म्हणायला लागली, पहिलं दादा म्हणायची, आता डायरेक्ट तू काढ हे काढ, माझ्या काढ, मला लय चटके लागतात. म्हटलं थोडा वेळ थांब, होईन व्यवस्थित, थांब. आम्हाला थोडासा भास लागला त्यावेळेस, म्हटलं की असं काय होतं, म्हटलं काहीतरी विषय आहे. मग ते घातली मी ती काढ काढ म्हणता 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 तिने काय केलं माहिती का, आता ते लिटरली तिने तिचा हात पकडला, रुद्राक्षाची माळ घेतली आणि दानकन तोडून टाकली. त्याच्यामध्ये ना ती माझ्या हातातून तुटत नव्हती, पण तिच्या हातातून तुटली, तुटली आणि डायरेक्ट रुद्राक्ष सांडलं. म्हटलं जाऊ दे, तिला म्हटलं जाऊ दे बा सोड. पण इथं आमचा हनुमान चालीसा चालू होतं,
तिने काढली का ती माळ?
काढली, तोडूनच टाकली जागेवर.
बापरे.
माझ्याकडून तुटत नव्हती, ती तिच्याकडून तुटली. तर त्याच्यानंतर आम्ही विचार केला काय करायचं, एवढा रात्रीचा वेळ झाली, हिच्या घरचे तर घेणार नाही, हे नाही, ट्रेन पण यायला तयार नाही. आणि एवढा वाईट वेळ ना दादा तुला काय सांगू, 5-5 मिनिटाला लोकल यायची पहिली, ती 5-5 मिनिटाला लोकलच येईना. मला सांग, हा प्रसंग चालू आहे, त्याच्यानंतर लोकल यायला तयार नाही, काहीतरी एक विचित्र टायमिंग जुळला. त्याच्यानंतर म्हटलं आता काय करायचं काय करायचं, म्हटलं आता हिला दवाखान्यात नेऊ आपण, लय त्रास होत होता हिला, श्वास घ्यायला पण त्रास होत होता, मुतक्या मारत होती. म्हटलं त्यांनी सांगितल्याप्रमाणे झालं असेल, शुगर वाढली असेल. म्हटलं ठीक आहे दवाखान्यात नेऊ आम्ही. काय केलं, तिला धरलं, तेव्हा चालत होती बरं का, चाललं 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 कासरवाडीच्या बाहेर ना 2018-19ला ना पहिला रिक्षा लागायच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर.
हो, लाईनीत लागायचं सगळं.
रात्रीचे 2-2:30 वाजता एक माणूस होता, वयाने असं एक 60-65, मस्तपैकी चंदनाचा टिक्का लावलेला, खाकी वर्दी होती त्याच्या अंगावर, अजून पण तो चेहरा आठवतो, प्रसन्न चेहरा, खूप प्रसन्न. देवाची कृपा, तो आला मस्तपैकी. म्हटलं दादा काय झालं, कुठं जायचं तुम्हाला, काय आलं कुठं जायचं विचारलं त्यांनी. मग आम्ही सांगितलं दादा असं असं त्रास होतोय, त्याला चट लागली. देवा कृपेने तो म्हणला दादा याचा उपाय दवाखान्यात नवं, दवाखान्यातला हा उपाय नाही आहे. म्हणलं मग आता दादा काय करायचं, ही असा असा त्रास देते. म्हणलं ठीक आहे. म्हणलं एक माणूस म्हणजे तिचा बॉयफ्रेंड, तुम्ही रिक्षात बसा. ताईला बसवलं, रिक्षा काढली.
आम्ही आमच्या गाड्या घेतल्या, मी माझी एक घेऊन चाललो आम्ही. तर आम्ही गेलो खडकी म्हणून एक जागा आहे आपल्या पुण्यामध्ये, खडकी. तर खडकीमध्ये ॲम्युनेशन फॅक्टरीच्या लगतच आजूबाजूला एक आतमध्ये पूर्ण जंगलाच्या आतमध्ये एक दर्गा आहे. तर त्यांनी तो रस्ता धरला. आम्हाला वाटलं पहिलं, आम्हाला थोडी भीती वाटली, अचानक रिक्षावाला एवढा लांब नेतोय म्हटलं, थोडी भीती वाटली. म्हटलं काय करावं काय करावं, म्हटलं ठीक आहे जाऊ दे, देवाची कृपा बघू देवाचं कसं असतं ते. देवावर विश्वास ठेवला आणि निघालो आम्ही. आम्ही गेलो जंगल. आम्हाला वाटतं आता हा लुटतो का काय, तिथं एक भयंकर किस्सा, आम्हाला लुटतो का काय, आम्हाला लागला भास. म्हटलं आता एवढे वाईट प्रसंग यायला लागले तर म्हटलं काय करावं आता, जाऊ दे आता विश्वास ठेवला तर जाऊया. तर गेलो आम्ही त्याच्या पाठीमागं हळूहळू गाडी, त्याची रिक्षा पुढं, आम्ही त्याच्या पाठीमागं 3 गाड्या घेऊन गेलो गेलो गेलो. त्यांनी जंगलामध्ये एक दर्गा आहे तिथं नेलं. दर्गा त्या दर्ग्याच्या बरोबर समोर गाड्या थांबवल्या आणि तो माणूस गेला आतमध्ये मोलाला बोलवायला.
मुलाला?
मोला मोला दर्ग्यातले मोला असतात, त्यांना बोलवायला गेला.
मोला, हां.
त्यांच्या संग बोलला विलला. तिथं मोला जे करतात ते ॲक्च्युअल मग नव्हते, मग ते दुसरे होते, ते भक्ती विक्ती करतात ते असतं त्यांचं काहीतरी एक्सवायझेड, पण ते चांगले होते खूप. तर ते आले बाहेर, म्हटलं हिला घेऊन आतमध्ये सांग. बरं का दादा, ती एवढी पातळ सुट्ट, एवढी पातळ की आता कसं सांगू तुला, एवढी पातळ होती की असं 7वी 8वीच्या पोरी असतात बघ.
हो, एकदम सडपातळ.
हो, सडपातळ, एकदम सडपातळ बरं का. तशी दर्ग्याच्या बाहेर आली गाडी, तिचा आवाज लागला घुर करून ओढायला, रिक्षा हलवायला लागली ती पोरगी. जे आहे 2 माणसाकडून रिक्षा हलती यार, आमची एका माणसाकडून, मर्दाकडून हलती, माणसाकडून हलती, पोरांकडून. पोरी पण हलवतात पण एवढी नाही, ती लिटरली हलायला लागली रिक्षा, ती हलवत होती आतून. तिला बाहेर ओढत होतो, बाहेर येत नव्हती, दोन्ही पोरीकडून. मग आम्ही जे तिघं आणि तो तिचा बॉयफ्रेंड आणि मी एक पाचवं, पाचही जण तिला आतमध्ये न्यायचा प्रयत्न करतो. 5 जणांकडून ती हलली नाही. 7वी 8वीच्या वर्षाची पोरीची एवढी तिची तब्येत, आणि आम्ही 5 जण तिला आतमध्ये न्यायचा प्रयत्न करतो, ती तिथून हलतच नव्हती जागेवरून. म्हटलं आता काय करावं काय करावं, घेतलं देवाचं नाव बजरंगबलीचं. आणि तेव्हा माझी तब्येत चांगली होती, मजबूत. आता लॉकडाऊनमध्ये उतरली म्हणा. त्याच्यानंतर मग मी काय केलं, तिला उचललं डायरेक्ट, तिने गळ्याला आणि इथं चावलं डायरेक्ट, चावाच घेतला.
तुला?
हा, डायरेक्ट चावा घेतला. तिला नेऊन आतमध्ये कसं जाऊ तेवढे त्रास सहन करत करत म्हणून आतमध्ये आपटलं तिला. तिथं लागली गार गार करायला. त्यांनी एक मंत्र बिंत्र काय फुकणे बिकणे काहीतरी केलं त्यांनी चांगलं देवाचंच. आणि मग आम्ही तिथून तिला थोडं शांत बरं आलं. ती पहिल्या लेवलमध्ये आली, चलती व्यवस्थित सगळं करते. म्हणती मला काय झालं तेव्हा तुम्ही इथं आणलं मला. म्हणलं आता काय बोलायचं ते, ठीक आहे म्हणलं सांग नंतर तुला किस्सा. ठीक आहे, तिथून नेलं. मग आम्ही लावला त्याच्या, जी माझी मानलेली बहीण आहे तिचा भाऊ, तिच्या घरी फोन लावला. म्हटलं असा असा किस्सा झाला आमच्यासोबत. ती म्हटली की ठीक आहे आणा घरी. तेव्हा रात्रीचे वाजलेले 4-5 पहाट.
मग आम्ही काय केलं, तिला घेऊन गेलो, तिला घरी झोपवलं बिपवलं. दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या कामाला निघून गेलो. रात्रभर झोप नाही, डोळ्यावर ताण ताण. आम्ही कामाला गेलो तर मला कामावर पहिला मोबाईल अलाउड होता मला, DHLला होतो मी बोपडीला. तर तिथं गेलो मी, तिथं मला झोप नाही काय नाही काय नाही, डुलक्या मारतो डुलक्या मारतो, माझी एक्स पण डुलक्या मारते तिकडंच. म्हणलं काय करावं, म्हटलं जा, म्हटलं सर, म्हटलं कशाला एवढा रात्रीचा तनतन केलं, जा म्हटलं घरी. त्याला पण जो किस्सा सांगितला तो पण मला हसायला लागला. म्हटलं ठीक आहे हसा, म्हटलं काही विषय नाही, तुम्हाला जेव्हा होईन तुमच्यासोबत तेव्हा कळेल तुम्हाला काय असतं काय नाही. ठीक आहे म्हटलं.
पण रात्री ज्यावेळेस तुम्ही निघाले सगळेजण त्यावेळेस म्हणजे तिथून सगळे व्यवस्थित सगळे निघाले का रात्री?
व्यवस्थित. तिला ती त्या जे 2-3 तासामध्ये जो पिरियड झाला ना तिला काहीच लक्ष, तिला एक म्हटली मला इथं कशाला आणलं, आपण तर तिकडे होतो. म्हटलं ठीक आहे बाळा तुला सांगतो, म्हटलं काय किस्सा आहे तो स्टोरीमध्ये सांगेन. ठीक आहे म्हणून आम्ही गेलो, तिला घरी झोपवलं. सकाळी आम्ही कामाला कामाला निघून गेलो. त्याच्यानंतर मला त्या पोराचा म्हणजे माझ्या मानलेल्या बहिणीचा भावाचा परत फोन आला. म्हटलं भैया किधर होतो? म्हणलं दादा मी इकडे आहे कामावर माझ्या. म्हटलं काय आलं, तुम्ही येऊ शकता का? म्हटलं हा येऊ शकता ना. तर आपल्या दिघी ते वाडी तिथं आमच्या चांगल्या ओळखीचे, तर त्यांना सांगितलं असं किस्सा आहे. म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी जाऊन त्या पोरीला भेटले. मग त्यांना तो किस्सा कळाला काय आहे. तर ज्या रात्री आम्ही जो एरिया क्रॉस झालतो त्या ज्या एरियामध्ये गेलतो तिथं एक हिंदूंची आणि मुसलमानांची स्मशानभूमी. जेव्हा तो रस्ता क्रॉस झाला तेव्हा एक आसिफ नावाचा व्यक्ती त्या मुलीच्या अंगात शिरला. लिटरली त्यांनी रात्री तिच्या स्वप्नात आला, म्हटलं मी तुला सोडणार नाही, मला मटण पाहिजे. प्रत्येकाची एक अपेक्षा असती. त्यांनी सांगितलं मला मटण पाहिजे. ठीक आहे म्हटलं. दुपारचे 2-3 वाजले, मी आलो कामावून घरी. सरांनी पण सोडलं. 2-3 वाजता गेलो. म्हटलं आता काय करायचं, घरी जाऊन तर झोपू नाही शकत, चला भेटून येऊ. भेटायला गेलो, तिने सांगितलं की वो मेरे सपने में आया था, तो माझ्या स्वप्नात आलता, मला म्हटलं मला मटण पाहिजे, त्याशिवाय मी तुला सोडणार नाही. ठीक आहे म्हटलं देऊ. त्यांच्यासोबत जाऊन हळद कुंकू हे सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही त्या रोडला परत गेलो. आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं की दादा तुम्ही जे कार्य करणार आहे, तुम्ही मटण ठेवणार त्या व्यक्तीसाठी, त्याच्यानंतर पाठीमागं वळून बघायचं नाही. ठीक आहे म्हटलं, नाही बघत, ओके. पावशेर मटण घेतलं, हळदी कुंकू घेतलं, सगळ्या गोष्टी घेतल्या आम्ही. आम्ही त्याचे आई वडील, ती पोरगी, तिचा बॉयफ्रेंड म्हणजे तो आमचा माझा मानलेला भाऊच, आणि माझी बहीण आणि ती माझी एक्स, आम्ही सगळे निघालो. गेलो आम्ही त्या रोडला आम्ही गेलो. त्या मामांनी जसं सांगितलं तसं प्रमाणे तुम्ही ज्या वस्तू ठेवशाल तेव्हा पाठीमागं बघायचं नाही. ठीक आहे म्हटलं. तर आम्ही ठेवल्या गोष्टी, सगळं काय बोलायचं ते बोललो आणि आम्ही निघालो.
आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ते केलं, पाठीमागं वळून बघितलं नाही, पण त्या पोरीने पाठीमागं वळून बघितलं. बघितलं तर बघितलं, सीन असा झाला, तिने जेव्हा पाठीमागं वळून बघितलं, लिटरली तो माणूस हसला बरं का. आसिफ नावाचा तो माणूस हसला. तिने असं म्हणून आम्हाला सांगितलं, पुढे जाऊन सांगितलं, तो हसला आणि म्हटलं चाललो मी बोलला. तिने आम्ही जेव्हा पुढे गेलो तेव्हा तिने सांगितलं, दादा तुम्ही बघितलं का? म्हटलं काय? म्हटलं तुम्ही पाठीमागं वळून बघितलं का? म्हटलं त्यांनी सांगितलं पाठीमागं वळून नाही बघायचं, तू कशाला बघितलं? ते म्हटले की नाही मी बघितलं. मग काय आलं? म्हटलं तो माझ्याकडे बघून हसला आहे. म्हटलं मी चाललो मी. तो हिंदीमध्ये बोलला चाललो मी. म्हटलं चुकी इथंच केली तू. आता देवा कृपाने ती पोरगी गुजरातमध्ये मॅनेजर आहे, लव्ह मॅरेज केलं, सगळं सुखी सुखी आहे. त्यानंतर त्या पोरीला त्रास नाही आला. तो त्याचा निघून गेला वाट्याने आणि वेळ आणि काळ आमची जी वाईट होती ती टळली देवात. एवढा थरारक प्रकार आयुष्यात कधीच नाही. आणि धन्यवाद मिस्ट्री टॉकचं. मला माझ्या आयुष्यामध्ये जेवढे अनुभव झाले ते मी पुढे सांगेनच, पण हा जो किस्सा होता मी भरपूर जणांना सांगितला, पण माझा कुणी ऐकलं नाही, हसला माझा गेला. पण ज्यांच्यासोबत झाला त्यांना माहिती होतं. आणि याच्या आधी ब्रॉडकास्टला टाकलेलं एकाला, पण त्यांनी रिस्पॉन्स नाही भेटला. आणि खरंच खरंच धन्यवाद मोहिते पाटील की तुम्ही हा मला प्लॅटफॉर्म दिला माझा सगळा अनुभव शेअर करायला. पण एक गोष्ट आहे, जिथं चांगल्या गोष्टी आहे, जिथं देव आहे तिथं भूत पण आहे. फक्त एवढंच आहे की दोघांना बॅलन्स करून चाललं तर सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. आणि मोहिते पाटील साहेब खरंच खरंच धन्यवाद की तुम्ही मला इथं बोलवलं आणि माझा अनुभव सांगायला वेळ दिला, त्यामुळे खरंच खरंच धन्यवाद.
ठीक आहे. तर मित्रांनो, असाच हा किस्सा होता खतरनाक राजचा आणि म्हणजे खूप भयंकर किस्सा होता हा. तर असंच तुम्हालाही अजून अनुभव ऐकायचे असतील तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज आपल्याबरोबर स्टेफी पण आहे, तर स्टेफीने पण हा किस्सा ऐकलेला आहे. आणि तुम्ही असंच सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टमुळेच आपण हळूहळू ग्रोथ करतोय. आणि काय तुम्हाला चेंजेस वाटले तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही नक्की चेंजेस जेवढे होईल तेवढे आम्ही ट्राय करू करायचे. धन्यवाद. ठीक आहे, ये इकडं.
काय करायचं, एकदम तो झोपू नाही शकत, चला भेटून येऊ, भेटायला.
थांब रे, आउटर आता आपला बाळा, 2 मिनिटं थांब. <laughs> स्टार्टिंगला आलतीस ना तू. <laughs>